नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा मार्ग म्हणजे फक्त नामस्मरण, प्रार्थना किंवा सेवाच नव्हे, तर तो आपल्या अंतर्मनाच्या परिवर्तनाचा प्रवास आहे. या मार्गावर चालायला सुरुवात केली की आपले जग हळूहळू बदलायला लागते. स्वामींचा मार्ग म्हणजे आपल्या विचारांचे, सवयींचे आणि नात्यांचे पुनर्जन्म घेणे आहे. आणि म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती या आध्यात्मिक मार्गावर चालू लागते तेव्हा तिच्या आजूबाजूचे जग बदलू लागते. काही मित्र दूर जातात, काही नाती तुटतात, काही नवीन व्यक्ती आयुष्यात येतात. पण हा बदल वाईट नसतो, तर ही स्वामींच्या कृपेची सुरुवात असते. काही लोक दूर जाऊ लागतात, काही लोक आपल्याला समजणे थांबवतात आणि आपण विचारात पडतो की मी काही चुकीचे तर करत नाही ना. पण खरे असे असते की स्वामी आपले जीवन नवीन स्तरावर घेऊन जातात. जुनी ऊर्जा, जुने विचार आणि जुने वातावरण आता आपल्याशी जुळत नाही. हे सगळे तुटणे म्हणजे आपली आध्यात्मिक वाढ असते. स्वामी आपल्याला नवीन नात्यांसाठी, अनुभवांसाठी तयार करत असतात. म्हणूनच लोक बदलतात म्हणजे आपणच रूपांतरित होत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींच्या मार्गावर चालल्यावर मित्र किंवा नाती का बदलतात. स्वामींच्या नामस्मरणाने आणि त्यांच्या सेवा उपासनेने आपली अंतर्गत ऊर्जा बदलते. पण आता आपले मन त्याच स्तरावर राहत नाही. आपली ऊर्जा उंचावल्यामुळे स्वाभाविकपणे काही लोक दूर जातात. हे तुटणे नसते, तर ही ऊर्जा बदलण्याची नैसर्गिक प्रक्रिया आहे. जुन्या नात्यांच्या जागी स्वामी नवीन, शुद्ध आणि समजून घेणाऱ्या व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आणतात. म्हणूनच एखाद्या व्यक्तीचे दूर जाणे म्हणजे तुटणे नसते, तर आपल्या ऊर्जेमधील फरक आहे. स्वामी आपल्याला नात्यांच्या माध्यमातून शिकवतात. स्वामींचा मार्ग म्हणजे सतत शिकण्याचा प्रवासच आहे. कधी एखादे नाते तुटते कारण आपल्याला अपेक्षा सोडायच्या असतात. कधी कोणी दूर जाते कारण अहंकार मोडायचा असतो. प्रत्येक नाते म्हणजे एक धडा असतो. आपला प्रत्येक संबंध आपले आत्मबल वाढवण्यासाठी येतो. म्हणूनच जेव्हा कोणी दूर जाते तेव्हा दुःख करू नये. तेव्हा विचार करावा की स्वामी मला काय शिकवत आहेत. आपली आसक्ती कमी होते. स्वामींच्या मार्गावर चालायला लागले की हळूहळू आसक्ती कमी होऊ लागते. पूर्वी जी नाती, वस्तू किंवा माणसे आपल्या जीवनाचे केंद्र वाटत होती ती आता आपल्या मनावर ताबा ठेवू शकत नाही, कारण आता मन स्वामींवर केंद्रित होते. नाती तुटत नाहीत, पण त्यांचे स्वरूप शुद्ध होते. अपेक्षा नाहीशा होतात आणि आपले नाते अधिक निस्वार्थ बनते. स्वामी आपल्याला भावनिक स्वातंत्र्य शिकवतात. म्हणूनच जुनी आसक्ती असलेली नाती हळूहळू सैल होऊ लागतात. आपल्या आयुष्यामध्ये नवीन लोक येतात. हे लोक आपले बोलणे, विचार आणि श्रद्धा समजू शकतात. पूर्वीचे मित्र हे सांसारिक विषयांमध्ये अडकलेले होते, पण हे नवीन लोक आध्यात्मिक विचारांनी जोडलेले असतात. हे नवीन लोक आपले मन उंचावतात, प्रेरणा देतात आणि योग्य मार्गावर ठेवतात. स्वामी स्वतःच अशा लोकांना आपल्या आयुष्यामध्ये आणतात. हेच नवीन आध्यात्मिक कुटुंब तयार होते. जुने मित्र हरवले असे नाही, पण नवीन लोक हे आपल्या नवीन स्तरावरचे सहप्रवासी असतात.
नात्यांमधून स्वामी आपली परीक्षा घेतात. कधी कोणी रागावतो, चुकीचे समजतो किंवा नाते तोडतो, तेव्हा स्वामी पाहतात की आपण कसे वागतो. आपण प्रत्युत्तर देतो की शांत राहतो. आपल्या रागावर, अहंकारावर नियंत्रण ठेवणे हीच खरी परीक्षा असते. स्वामी पाहतात की आपण मी बरोबर आहे हे सिद्ध करतो का मी शांत आहे असे स्वीकारतो. या परीक्षांमुळे आपले मन मजबूत होते, नम्रता येते आणि श्रद्धा वाढते. स्वामी अशा नात्यांच्या माध्यमातून आपली सहनशीलता आणि समर्पण तपासतात. एकटेपणा म्हणजे रिकामेपणा नसतो. स्वामींच्या मार्गावर चालताना अनेक भक्तांना एकटेपणा जाणवतो. पूर्वीचे लोक दूर गेलेले असतात आणि मनामध्ये शून्यता वाटते. पण हा एकटेपणा म्हणजे रिकामेपणा नसतो, तर ही वेळ म्हणजे स्वामींशी जवळीक वाढवण्याची संधी असते. जेव्हा बाहेरचे जग शांत होते तेव्हा आपल्या आतला आवाज ऐकू येतो. आपल्या मनामध्ये स्वामींचा सहवास सुरू होतो. हा एकटेपणा म्हणजे स्वामी आपले मन स्वतःसाठी मोकळे करत आहेत आणि स्वामींबरोबरचे नाते हे सर्व नात्यांपेक्षा अधिक गहिरे असते. अनेक भक्तांना वाटते की स्वामींच्या मार्गावर आलो आणि सगळे दूर झाले, पण खरे म्हणजे हा एकटेपणा नसतो, तर स्वामींची सोबत असते. आपले विचार बदलतात. पूर्वी जिथे आपण राग, तक्रार किंवा अपेक्षा करत होतो, आता तिथे आपल्याला स्वामींचे मार्गदर्शन आणि कृपा दिसते. ज्या गोष्टी आधी आपल्याला त्रास देत होत्या त्या आता शिकवणीसारख्या वाटतात. आपण लोकांना दोष देणे थांबवतो आणि त्यांच्या मागचे कारण समजायला लागतो. मन शांत होते, दृष्टी सकारात्मक होते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये अर्थ दिसू लागतो. पूर्वी आपण ज्यांच्यावर अवलंबून होतो, आता तिथे आपण स्वामींवर अवलंबून राहायला शिकतो. हीच खरी आध्यात्मिक प्रगती असते, जिथे बाहेरचे जग बदलत नाही, पण आपण आतून बदलतो. आपले संबंध तुटत नाहीत, तर ते रूप बदलतात. स्वामींच्या मार्गावर चालताना असे वाटते की काही नाती संपली, काही लोक दूर गेले, पण खरे म्हणजे नाती तुटत नाहीत, तर ती फक्त आपले रूप बदलतात. पूर्वी जिथे आसक्ती, अपेक्षा आणि अवलंबन होते, आता तिथे शांती, समज आणि निस्वार्थ भाव निर्माण होतो. कधी कोणी आपल्यापासून दूर जाते, पण त्याच्यासाठी मनामध्ये द्वेष राहत नाही. स्वामी प्रत्येक बदलामध्ये असतात. तेच काही दरवाजे बंद करतात आणि नवीन उघडतात. एखादे नाते जरी तुटले तरी आपला भाव कायम राहतो. म्हणूनच जेव्हा काही लोक दूर जातात तेव्हा स्वामींवर विश्वास ठेवा, कारण ते आपले जग अधिक सुंदर बनवत असतात. नाती तुटली, लोक दूर गेले, एकटेपणा वाढला असे वाटले की लक्षात ठेवावे की स्वामी कोणालाही आपल्यापासून दूर नेत नाहीत, तर ते फक्त योग्य लोक आपल्याकडे आणतात. कधी एखादे नाते हरवणे हीच कृपा असते, कारण ते आपल्याला चुकीच्या मार्गावरून वाचवत असतात. स्वामींच्या मार्गावर चालल्यावर आयुष्यात अनेक बदल होतात. काही नाती तुटतात, काही लोक दूर जातात आणि नवीन व्यक्ती आयुष्यात येतात. सुरुवातीला हे सगळे समजणे कठीण वाटते, पण नंतर लक्षात येते की ही सगळी स्वामींचीच योजना होती. ते आपल्याला आतून बदलत असतात, आपली ऊर्जा, विचार, दृष्टिकोन अधिक शुद्ध करत असतात.
म्हणून काही नाती हरवली तर ती नकारात्मक नसतात, तर ती आपल्याला काही शिकवून जातात. स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात. प्रत्येक तुटणे, प्रत्येक नवीन सुरुवात त्यांच्या कृपेचाच भाग असतो. ते नाती संपत नाहीत, तर आपल्याला योग्य नात्यांकडे नेतात. म्हणूनच जेव्हा लोक बदलतात किंवा दूर जातात तेव्हा दुःखी होऊ नका. तो काळ स्वामींच्या शांत सहवासाचा असतो. प्रत्येक बदलामागे स्वामींचे एकच उद्दिष्ट असते की आपले मन स्वामींच्या अधिक जवळ यावे आणि आपले आयुष्य अधिक शांत आणि शुद्ध व्हावे. काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा की जे गेले त्यांनी आपल्याला काहीतरी शिकवले, जे राहिले आहेत तेच आपल्या प्रवासासाठी योग्य आहेत. स्वामी नेहमी जवळ असतात, फक्त ते आता शांततेमध्ये बोलतात. कधी नाती तुटतात कारण स्वामी नवीन जागा तयार करत असतात. जेव्हा सर्व काही बदलते तेव्हा खात्री बाळगावी की स्वामी आपल्यावर काम करत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींच्या मार्गावर चालताना मित्र किंवा नाती का बदलतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याही आयुष्यामध्ये असे काही बदल असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.